बारावर आम्ही या शिव्या रोजच देतोया तुम्ही पहिल्यांदा ऐकायला मिळाल्या त्या आपण खऱ्या शिव्या आमच्या खिशात आहेत त्या बाहेर काढल्या तर तुम्ही तुम्हाला दाखवणार नाही अरे आम्ही एवढ्या लोकांना खायला आणलं आता ती गोपीदेव पडळकरला घेरायला बघते त्याला घेरलं मला कळलं की मी लगेच काठी घेऊन पळत असतो आता परवा सगळ्या

पण काही असून बातम निघाला मुंबईत जाऊन सुद्धा सांगितलं या हमाला चलता है आपका नहीं चलता हे बरोबर दाखवत आडवाड आडवा आलं मी नाव घेत नाही आडवाड म्हटलो नाही तुम्ही आणि काही तर मुख्य अरे हे म्हणता घेणार सत्तेचा महाग आला अरे पन्नास वर्ष सत्तेचा महाग तुम्हाला आणि तो सत्तेचा माझ खानापूर आटपाडीतला एक तरुण पोरगा उतरत होता हा खऱ्या इतिहास